लाईफमध्ये आपण फायनान्शियल लाईफमध्ये का नापास होतो? रिझन काय? कारण आपल्याला माहीतच नसतं ना की आपला रोल काय असतो, आपल्याला पैसे कशासाठी हवेत. श्रीमंत तर सगळ्यांना व्हायचं आहे. सो पैसा आणि wealth जगामध्ये हायेस्ट इग्नोर केलेलं topic आहे, राईट? हायेस्ट इग्नोर केलेलं topic आहे, सगळ्यात जास्त इग्नोर केलेलं topic आहे. जर water, oxygen and food, money is important. या गोष्टी कितीही जरी टेक्निकल बघितल्या तरी पैसा इम्पॉर्टंट आहे. आपल्या लाईफमध्ये चार इम्पॉर्टंट पिलर आहेत, या माहिती आहे ना? हेल्थ, रिलेशनशिप, करिअर, money. या चारही इम्पॉर्टंट पिलरमध्ये ना आपल्याला ना प्रिन्सिपल बेस एज्युकेशन स्कूल कॉलेजने बिलकुल प्रोव्हाइड नाही केले. तो प्रिन्सिपल बेस एज्युकेशन आपल्याला असं लर्न करायचं आहे जे सगळ्यांसाठी सेम असेल, अनब्रेकेबल असेल, कधीही चेंज नाही होणार. आणि या प्रिन्सिपलमध्ये मास्टर होणं फार गरजेचं आहे. नव्याण्णव टक्के लोक या प्रिन्सिपलला अंडरस्टँड नाही करत आणि फॉलो नाही करत. याच्यामध्ये मास्टरी मिळवणं फार गरजेचं आहे. पैसा इम्पॉर्टंट पार्ट आहे तुमच्या लाईफमध्ये. तो असा हा इम्पॉर्टंट पार्ट जर तुमच्या कंट्रोलमध्ये नसेल ना तर सगळे चॅलेंजेस होतात. मोस्ट ऑफ the time काय होतं की पैसा आपल्या कंट्रोलमध्ये नसतो, नसतो ना? किती लोकांच्या अंडर कंट्रोल आहे, कंट्रोलमध्येच नाही, डिसिजनच घेऊ शकत नाही, इन्फॉर्म डिसिजन घेऊ शकत नाही. आपण इन्व्हेस्टिंग आणि बिझनेस स्किलमध्ये ऑलवेज पाठीमागे बसतो, राईट? लाईफमध्ये तुझे नंबर्स बरोबर नसतील ना तर चॅलेंज होणार. आणि ही गोष्ट माझी इथे बसली आणि ही गोष्ट आज इथून जाताना तुम्ही नाही केली, एंटायर लाईफ तर तुम्ही स्ट्रगल करणार, तुम्ही स्ट्रगल करणार, next generation, next generation, next generation सगळे स्ट्रगल करणार. तो अत्यंत हा इम्पॉर्टंट असलेला पार्ट जर तुमच्या कंट्रोलमध्ये ठेवायला तुम्ही शिकलात ना, तुमच्या लाईफमधले सगळे जे इम्पॉर्टंट एरियाज आहेत ना हे वरती यायला सुरुवात होते, राईट? पण आपण का पैशाला वेळ देत नाही? I am talking about management. पाकिटातून पैसे काढून खर्च करण्यासाठी नाही, ते तर आपलं रिलेशन येतं ना दिवसभरामध्ये. दिवसभरामध्ये आपल्याला इधर आपण प्लास्टिक money यूज करतो, राईट, व्हर्च्युअल money यूज करतो. पण कधी घरामध्ये असे सेशन्स होतात का, आई बाबा असे आई आई बाबा असे बोलणार की बाळा ये, आज ना आपण पुढच्या दहा वर्षामध्ये आम्ही तुझ्यासाठी काय wealth देतोय, शंभर कोटीची wealth, पण आजपासून तुला दर संडेला हे प्रिन्सिपल्स लर्न करावं लागेल. तर हे हे एज्युकेशन मिसिंग आहे, राईट? हे एज्युकेशन द्यायचं स्कूल कॉलेजमध्ये, आणि हे हे एज्युकेशन स्कूल कॉलेजमध्ये बिलकुल मिळणार नाही. होल एज्युकेशन सिस्टम डिझाईन झालं आहे की तुम्ही entire generation, next generation, generation to generation ना तुम्ही सिस्टमवरती डिपेंड राहिला. ठीक आहे, आपण थोडंसं आम्ही जे wealth कोचिंगमध्ये ना आम्ही काही गोष्टींचे रिअलायझेशन करून देतो. I show you की आपलं लाईफ एक्सपेक्टन्सी, एक ॲव्हरेज पर्सनचं life expectancy seventy eight years आहे, सेवन्टी एट इयर्स, अठ्ठ्याहत्तर, राईट? कोणी सत्तर जगेल, कोणी पासष्ट जगेल, कोणी ऐंशी, नव्वद, but average life expectancy seventy eight. त्यामध्ये अठ्ठ्याहत्तर वर्षाच्या लाईफ एक्सपेक्टन्सीमध्ये अठ्ठावीस वर्ष, can you imagine, अठ्ठावीस वर्ष फक्त झोपण्यामध्ये जातात. उरले किती आता?
अकरा वर्ष कामासाठी फक्त. चाळीस पंचेचाळीस वर्षाच्या नोकरीमध्ये, बिझनेसमध्ये आपण फक्त अकरा वर्ष काम करतो. This is the fact and reality. Watching television, browsing internet, eleven years, अकरा वर्ष त्याच्यामध्ये गेले. टाइम इन ट्रॅफिक चार चार वर्ष ट्रॅफिकमध्ये गेले. आता पुण्यामध्ये राहत असेल तर डबल करा त्याला. इटिंग अँड गेटिंग ड्रेस्ड पंधरा वर्ष जातात. आज काय घालू? आणि बघा, जे मिलेनियर लोक असतात ना, कॉन्सेप्ट अंडरस्टँड करा की आपला टाइम कुठे जातो. सगळ्यात महत्वाची कॉस्टलीएस्ट कमोडिटी काय? पैसा आहे की टाइम आहे? आता लेट्स इथे एक कोटी रुपयाचं ठेवले आणि तुम्हाला सांगितलं हे एक कोटी घेऊन जा, बट फक्त हे एक कोटी तुम्हाला दिल्यानंतर तुम्ही फक्त एकच महिना जगणार. दहा कोटी दिल्यावरती एक महिना जगणार. आता या स्टेजमध्ये काय इम्पॉर्टंट आहे? टाइम आहे की दहा कोटी इम्पॉर्टंट आहे? तुम्ही म्हणताय पण इथे दहा कोटी ठेवल्यावर सगळेजण तुटून पडणार. सो पंधरा वर्ष आपल्या याच्यात जातात, तरी पण आपल्याला वेळ नाही मिळत तीनशे पासष्ट दिवसामध्ये. आता येतो फ्रीडम अचीव्ह करायचं. When we talk financial freedom, sir कधी अचीव्ह करणार? मॅम वेळच नाही. ही गोष्ट अंडरस्टँड कर की एका गोष्टीवरती फोकस तुम्हाला क्रिएट करणं फार गरजेचं. फ्रीडम फार महत्वाचं आहे तुमच्या लाईफ. financialfreedom आणि लोकांच्या लाईफमध्ये डिफरन्स आणणं किंवा तुमच्या फॅमिलीमधलं पहिलं मिलेनियर बनायला वेळ नाही आहे. नाही आहे ना? आहे का नाही आहे? कारण आपला मॅक्झिमम टाइम कुठेतरी जातो. एक ॲव्हरेज लोकांचा टाइम हा ॲव्हरेज लोकांचा टाइम शेड्यूल आहे. मिलेनियर लोकांना माहिती आहे की नाही माझ्याकडे टाइम खूप कमी आहे, मला प्रायोरिटाईज करायचं. तर आज मी तुम्हाला टाइम मॅनेजमेंटचं मॅट्रिक्स देणार आहे. किती वर्ष राहिले फक्त या सगळ्या गोष्टी करण्यासाठी? नाईन इयर्स. नऊ वर्ष आहेत आपल्याकडे फक्त financialfreedom. नाईन इयर्स इथून. आता हे नाईन इयर्समध्ये financialfreedom अचीव्ह करण्यासाठी आपल्याला काय गोष्टी पाहिजेत? प्रूव्हन प्रिन्सिपल्स लर्न करावे लागतील जे तुम्हाला फायनान्शियल सक्सेस मिळवून देतील. आणि फक्त दोनच प्रकार आहे. मी ऑलवेज म्हणतो सेशनमध्ये, त्या पण म्हणतात, हे दोनच मार्ग आहेत तुम्हाला श्रीमंत बनण्यासाठी. तर किती लोकांना श्रीमंत बनायचं? राईट, दोनच मार्ग आहेत बस, only two ways. Number one, तुमचा पैसा तुमच्यासाठी काम करायला पाहिजे. पैसा तुमच्यासाठी काम करायला. सी, पैसा एक एक एनर्जी आहे, ठीक. तर आज आपल्यामधली जी एनर्जी आहे काय माहिती आहे का? कारण आपल्याला प्रोग्राम केलं, डिझाईन केलंय, बरोबर ना? पैशाच्या प्रती आपल्याला डिझाईन केलंय, एज्युकेशन सिस्टमने डिझाईन केलंय. आणि हे डिझायनिंग काय आहे ना, हे आज आपण आपल्यातल्या बऱ्याचशा ज्या जुन्या समजुती आहेत टुवर्ड्स money, आज आपण काय करूया, ब्रेक करूया, जाळून टाकूया, ठीक आहे. सेकंड ऑप्शन, ती तुमचा पैसा जर काम करण्याचं मॅकॅनिझम तुम्ही नाही ठेवलं ना, भले तुम्ही नोकरी करताय, बिझनेस करताय, कुठल्याही केसमध्ये, मी आम्ही प्रत्येक बिझनेसमॅनला बघितलं, शंभर शंभर दीडशे दीडशे कोटीचे बिझनेस आहेत, टर्न ओव्हर आहेत, त्यांच्याकडे पण हे मॅकॅनिझम नाही आहे. फर्स्ट वन, फक्त एका मॅकॅनिझमवरती डिपेंड आहे. Second option is people and system work for you. म्हणजे तुमच्यासाठी लोक आणि सिस्टम हे दोन्ही काम करणं गरजेचं आहे. जर तुम्ही या ह्याच्यात फिट नाही होत, याला तुम्ही ट्रेन करा. आपला मॅक्झिमम वेळ या गोष्टींकडे जातच नाही.
तुमच्या लाईफमध्ये wealth क्रिएट करायची असेल, श्रीमंत व्हायचं, हे दोनच मार्ग आहेत. तुक्काबाजी वगैरे कुठलाच तिसरा मार्ग नाही आहे. ठीक आहे. आणि जरी आलं तुमच्याकडे सडनली पैसे पैसे सडनली आले तरी मॅनेज कसं करणार? मी माझ्या आईकडे देईन, मी माझ्या वडिलांकडे देईन. ओके, आई वडिलांचे पैसे आले पाहिजे मुलांकडे. मी आम्ही ट्रेन करतो की आई वडिलांचे पैसे मुलांकडे का यायला पाहिजे. आता खूप जण म्हणतील की सर हा स्वार्थीपणा आहे. अरे बाबा, तुमच्या आई वडिलांची संपत्ती जर तुम्ही प्रॉपर मॅनेज केली नाही तर तो पैसा श्रीमंत लोकांकडे जाणार आहे की नाही जाणार आहे? किती लोक ॲग्री करतात? जाणार आहे ना तुमचा पैसा, तो चालेल. आणि त्यानंतर पुढचे चाळीस पंचेचाळीस पन्नास वर्ष परत तुम्ही त्या सिस्टममध्ये जाणार. प्रॉब्लेम काय माहिती आहे का, एक ॲव्हरेज व्यक्ती आयुष्यामध्ये सतरा अठरा वर्ष एज्युकेशनमध्ये जाते. ओके, एज्युकेशन नंतर नोकरी करते, चाळीस पन्नास वर्षाचं करिअर होतं. सो इथून करिअर स्टार्ट होतं आणि इथे करिअर संपतं, right? Then next generation career start इथून करणार की इथून करणार? परत इकडे येतात, परत एज्युकेशन घेतात, परत नोकरी करतात, परत तिकडे जातात. तो हा हा जो गॅप आहे ना, हा काय माहिती आहे का, लॅक ऑफ फायनान्शियल लिटरसी. हे लिटरसी वाढवणं फार गरजेचं आहे. आणि दोनच मार्ग आहेत आणि दोन मार्गासाठी तुम्हाला तुमच्याजवळ एक सिस्टम पाहिजे. इधर तुम्ही दोन्ही मार्ग चूज करण्याचा प्रयत्न करताय तर पहिल्यासाठी पण तुमच्याकडे प्लॅन पाहिजे, दुसऱ्यासाठी पण प्लॅन पाहिजे. दोन्ही प्लॅन मस्ट आहे. आणि जर तुमच्याकडे दोन्ही प्लॅन नाही आहेत, you are wasting your time, literally I tell you. Financial trap, तुम्ही गॅरंटेड शंभर टक्के फायनान्शियली फेल होणार.